आतापर्यंत धरणाला आता इतके वर्ष झाले, आज तगायत सर्व राजकर्त्यांना, सर्व तालुक्याला, आमदारांना, खासदारांना, पूर्ण तालुक्यातील जनतेला हे नाव आवडलं आणि आत्ताच अचानक इलेक्शन आल्यामुळं कोणाला एवढी त्याची हवा सुटली आणि आमचं जे पारंपरिक जे नाव आहे, गावाचं नाव का ज्या जगाच्या नकाशावरती पोचलेलं आहे, हा अगदी शंभर टक्के सांगतो हा चुकीचा निर्णय आहे. इथं साधारण नुसतं पिंपळगावचाच विरोध नाही तर आजूबाजूच्या संपूर्ण बारा गावाचा, त्याच्यामध्ये व- कोळवडी आली, पांगरी, वाटखळे, मड, टोटल बारा गाव. कारण आम्ही त्यासाठी आम्ही त्याग केलेला आहे. आमच्या जमिनी गेल्यात, आमची घरे गेल्यात. आज आमचे कार्यकर्ते, तरुण मंडळी आज सगळ्यांना जॉबसुद्धा मिळालेले नाही आहे ना, आम्हाला कुठं जागा मिळाली त्या मोबदल्यामध्ये. आज याच्यामध्ये आमचं रक्त आटलं या धरणामध्ये आणि आज आज तुम्ही आमचं ते फक्त नाव आहे आमच्यासाठी हे पिंपळगाव जोगा हे नाव जर तुम्ही जर ब- त्याच्यावरती जर का आणत असेल तर हा किती मोठा अन्याय होईल. म्हणजे जे काही राहिलेलं रक्त आमचं शोषायचं. राजकर्त्यांना माझी विनंती आहे का कृपया हे आहे असंच राहू द्या, उलटी तर काय सुधारणा करता येईल. आज पर्यटन तालुकाच्या माध्यमातून आज माळशेज घाट आमचा हा पट्टा इतक्या मोठ्या पद्धतीने मॅक्झिमम इकडं ॲग्रोटुरिझम सेंटर, शेतकऱ्यांच्याच मुलांनी ॲग्रोटुरिझम सेंटर काढलेली आहेत, काही रिसॉर्ट झाली आहेत चांगले मोठे मोठे. तालुक्यातील सगळ्यात मोठं पर्यटन माळशेज घाटाला हे आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये होते आणि त्या पट्ट्यामध्ये कुठे अजून सुधारणा करायची तर तुम्ही अजून काहीतरी गोळ घालता. मेहरबानी आहे माझी, कृपया कोणी असं काही निर्णय घेऊ नका. आमचा संपूर्ण बारा गावाचा पक्ष म्हणून नाही, कार्यकर्ता म्हणून नाही, पण आम्ही स्थानिक नागरिक या माध्यमातून शंभर टक्के आमचा इथं मोठा विरोध राहील, एवढी विनंती. धन्यवाद. बारा गावाचा विरोध होईल. आज बारा गावाचं रक्त सांडलं इथं पश्चिम पट्ट्यामध्ये.
पश्चिम पट्टा डायरेक्ट.
आज आम्ही सगळं आमचा त्याग केला, आमचं घरदार दिले, जमिनी दिल्या, सगळ्या दिल्यात ना आम्हाला त्या जमिनीच्या मोबदल्यात जमिनी मिळाल्या ना आमच्या कुठे भागातील लोकांना नोकरी लागल्या, कुठे कोणाला नोकरी लागली आपल्या भागामध्ये काही सुद्धा काही उपयोग झालेला नाही या धरणाचा आम्हाला. उलट आमचा फायदा आज नगरपर्यंत, पारनेरपर्यंत लोक घेत आहेत सगळ्यांना. याच्यावरती राजकारण खेळलं जातं, पाणी सोडायचं नाही सोडायचं नाही सोडायचं, पण आमचं किती हाल होतात. आणि इथून पुढे एक माझी सूचना राहील किंवा विनंती राहील राजकर्त्यांना का आमचा पाण्याचा साठा ठेवून नंतर तुम्ही पाणी तिकडे खाली सोडा, कारण आमच्या लास्ट लास्टला आम्हाला त्रास होतो, आम्हालाच पाणी राहत नाही.
या ठिकाणी आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या धरणाचे जे नाव आहे पिंपळगाव जोगा, हे एकदम देशामध्ये नाव अ, ठसा उमटलेला आहे त्याचा, ते एकदम प्रॉपर राहावा, जेणेकरून आम्हाला झांबरशेठबद्दल आ- आदर आहेच आहे. त्यांचं ऑलरेडी ओतूरला स्टेडियम झाले, त्या ठिकाणी नाव दिलेलंच आहे. वारंवार दोन तीन ठिकाणी नाव देऊन काय साध्य करायचे? आमची ओळख याच्यातूनच आहे. आम्ही एवढे युवा वर्ग या ठिकाणी या ठिकाणी आम्ही बेरोजगारी, आम्हाला शेतीशिवाय दुसरा पर्याय नाही. या गावावरतीच आमची ओळख आहे. पिंपळगाव जोगा नाव हे एकदम अ, पटलावरती गाजलेलं आहे. आमची एवढीच मागणी आहे की ती नाव अमर राहावा. धन्यवाद.